एम आय एम जिल्हाध्यक्ष महेश कुमार कांबळे यांच्याकडून ढवळी इथं पूर पाहणी तर राजीव गांधी नगर इथं कृष्णा घाट इथे जनावरांना चारा वाटप. मिरजेत पाणी पातळीत वाढ होत असल्याने जनावर आणि काही नागरिकांचं स्थलांतर केलंय, तर ढवळी हे गाव पुराच्या पाण्यानं वेढा घातला असून येथील नागरिकांचंही स्थलांतर करण्यात आलंय. त्यामुळे आज एमआयएमचे सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी ढवळी या ठिकाणी पूर परिस्थितीची पाहणी करून भेट दिली. तसेच ज्या ठिकाणच्या जनावरांचं स्थलांतर केलं आहे त्याचे हाल होऊ नये, जनावरांची योग्य ती काळजी घेण्यात यावी यासाठी आज एमआयएम पक्षाकडून राजीव गांधी नगर आणि मिरज कृष्णा घाट या ठिकाणी जनावरांसाठी चारा वाटप करण्यात आलाय. Bureau report, politics news Marathi, प्रतिनिधी कौसेन मुल्ला.
सततच्या पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जो कृष्णा नदीला महापूर आला आहे, त्यानुसार आमच्या गावातील ढवळी गावातील नदी पातळी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली असून सध्या एक साठ ते सत्तर टक्के शेतीमध्ये पाणी घुसलेलं आहे व मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालेलं आहे. जे पहिल्या टप्प्यातील फेजमधील जे नागरिक व वसाहत आहे तेथील नागरिकांना आम्ही स्थलांतर केलेलं आहे. त्यापैकी बहुतांश नागरिक हे आप आपापल्या पै पाहुण्यांच्याकडे जाण्याची पसंती केली केल्यानुसार त्यांनी आमच्या आपल्या आपल्या पै पाहुण्यांच्याकडे स्थलांतरित झालेले आहेत. तसेच ज्यां जे पै पाहुण्याकडे जाणार नाहीत त्यांच्यासाठी आम्ही विजयनगर शाळा येथे राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. सध्या तर आता पाऊस ओसरलेला आहे, त्या त्यानुसार जरा थोडा दिला दिला दिलासा सध्या तरी मिळालेला आहे. आता साधारणतः जवळपास सत्तर ते ऐंशी कुटुंबे या पुरापासून बाधित झालेले आहेत व त्यांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे.